नमस्कार मित्रांनो, R2 Tech Marathi YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, 37,000 शेतकऱ्यांना 29 कोटी रुपयांची नुकसान भरपाई मिळणार आहे. तर कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे व किती हेक्टरी पैसे मिळणार आहेत याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण पाहू शकता की लोकमतच्या न्यूजपेपरमध्ये एक महत्त्वाची अशी बातमी आली आहे. 37,000 शेतकऱ्यांच्या खात्यात 39 कोटी जमा, राणा जगजितसिंह पाटील यांची माहिती. मित्रांनो, ही बातमी आहे धाराशिव जिल्ह्यातील. खरीप हंगाम 2023मध्ये सोयाबीन पिकाच्या झालेल्या नुकसानापोटी जिल्ह्यातील 1,92,000 शेतकऱ्यांनी ऑनलाईन तक्रारी दाखल केल्या होत्या. 25%पेक्षा कमी क्षेत्राच्या तक्रारी असलेल्या 25 मंडळातील 37,000 शेतकऱ्यांच्या खात्यात 39 कोटी रुपये वितरित करण्यात आले असून पंचनामे न झालेल्या उर्वरित 32 मंडळातील शेतकऱ्यांबाबत नुकसानीची रक्कम ठरवण्याची कार्यप्रणाली अन्यायकारक आहे. ती बदलण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी मंगळवारी दिली. विमा कंपनीकडे प्राप्त 1,92,000 नुकसानीच्या पूर्वसूचनेतील 25%पेक्षा कमी क्षेत्राच्या तक्रारी असलेल्या 25 महसूल मंडळातील शेतकऱ्यांच्याच नुकसानीचे पंचनामे विमा कंपनीकडून करण्यात आले होते. उर्वरित 32 महसूल मंडळात विमा कंपनीने पंचनामे केले नाहीत. या महसूल मंडळातील शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई देण्याची मागणी करण्यात आली आहे. मात्र नुकसान भरपाईची रक्कम ठरवत असताना विमा कंपनीकडून अवलंबली जात असलेली कार्यप्रणाली शेतकऱ्यांच्या अन्यायकारक आहे. यामध्ये दुरुस्ती करण्याची मागणीसुद्धा केलेली आहे. या हंगामात पावसातील खंडामुळे झालेल्या नुकसानीपोटी 25% अग्रिमप्रमाणे याचपूर्वी शेतकऱ्यांना 252 कोटी रुपये वितरित करण्यात आले आहेत. तर ऑनलाईन तक्रार दिलेल्या जिल्ह्यातील 1,92,000 शेतकऱ्यांच्या खात्यात अधिकचे 100 कोटी रुपये जमा करणे अपेक्षित आहे. मात्र विमा कंपनीकडून पंचनामे न केलेल्या 32 महसूल मंडळाबाबत त्याचप्रमाणे कार्यवाही होत नसल्याने कार्यप्रणालीत दुरुस्ती करण्याचे सूचित करण्यात आले आहे. याबाबत पाठपुरावा सुरूच आहे. लवकरच पैसे मिळावे यासाठी प्रयत्न असल्याची माहिती आमदार पाटील यांनी दिलेली आहे. धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची अशी बातमी होती. तर ही बातमी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. तुमच्या अडचणीसुद्धा कमेंटमध्ये नक्की विचारा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच पीक विमा नुकसान भरपाई माहितीसाठी आपलं चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा.